श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे भोगी. न खाई भोगी तो सदा रोगी, हे आपण सर्वांनीच ऐकलं आहे. तर भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या भोगीच्या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. आता भोगीची भाजी म्हटलं की आपण भरपूर भाज्या एकत्र करत असतो. अगदी आपल्याला जेवढ्या भाज्या मिळतील तेवढ्या भाज्या आपण एकत्र करतो आणि मिक्स भाजी बनवतो. या भाजीला अगदी काही ठिकाणी खेंगट देखील म्हटलं जातं. पण ह्या मिक्स भाज्या घेत असतो तर त्यामध्ये अशा काही भाज्या आहे की ज्या आपण चुकूनही घ्यायच्या नाही. त्या भाज्या जर आपण घेतल्या तर आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागेल. मग भोगीच्या दिवशी काय करावे, काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर उद्या भोगी आहे. भोगी हा आनंद उपभोगाचा सण म्हणूनही ओळखला जातो. भोगी हा शब्द या सणाला दुसराही अर्थ आहे, तर ते म्हणजे भोग. भोग हा शब्द आपण जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो त्याला देखील भोग आपण म्हणत असतो. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. देवराज इंद्रदेव यांना आपल्या शेतात पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली जाते अशी मान्यता आहे. ते पिकं वर्षानुवर्षे पुढे पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या ऋतूत सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात, अगदी सहज उपलब्ध असतात. तसेच नवीन बहर देखील आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळत असतं, कारण की या वेळेमध्ये देखील वातावरणामध्ये शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील तितकंच महत्त्व आहे. आपल्याला भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आपण थोडेसे तीळ घ्यायचे आहे. सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी आपण हळद देखील टाकायची आहे. अंघोळ करण्यासाठी असे उटणे तयार करावे. हे उटणं अंघोळ करण्याच्या अगोदर आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा साचलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही भोगीचा दिवस नक्कीच साजरा करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडे दोन थेंब गंगाजल टाकावे आणि या पाण्याने आपण अंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसांवरून देखील पाणी घ्यायचं आहे.
न चुकता घरातील सर्व सदस्यांनी, अगदी घरातील लहान बाळाने सुद्धा, वृद्ध व्यक्ती असल्या तरी त्यांनी सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी सफेद तीळ टाकायचे आहे. तसेच केसांवरून देखील पाणी घ्यायचं आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा तर दूर होते, त्यासोबत आपलं आजारपण देखील दूर होत असतं. आपल्या मनातील वाईट विचार निघून जातात. यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू आवर्जून टाका. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपल्याला शुभ्र रंगाचे वस्त्र किंवा इतर रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करायचे आहे. आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना तुम्ही शक्यतो सकाळीच अशी भाजी बनवावी, कारण या भाजीचा नैवेद्य आपल्याला देवाला देखील दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खिंगाट देखील म्हटलं जातं. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, बोर, चाकवत, फ्लावर अगदी सगळ्या भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती बनवत नाही, तर प्रामुख्याने या दिवशी बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे असतात. भाकरीचे पीठ मळत असताना थोडे सफेद तीळ देखील टाकावे किंवा भाकरी बनवत असताना वरून थोडे सफेद तीळ लावावे. तीळ लावलेले बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. यासोबत लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी किंवा खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. सोबतच या दिवशी राळ्याचा भात देखील बनवला जातो. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडामध्ये टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडामध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगडामध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर देवासमोर तिथेच ठेवायचा असतो. दुसऱ्या दिवशी ज्या महिलांनी उपवास धरला आहे तेव्हा तो नैवेद्य त्यांनी ग्रहण करावा, अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असता तेव्हा प्रथम देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. आपण भोगीच्या ज्या भाज्या बनवत असतो त्याचे देखील खूप म्हणजे खूप महत्त्व असते. प्रत्येक भाजीचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व आहे. एरवी वांग हे वातळ असल्याने अनेकदा ते वापर करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचे भरीत, वांग्याची भाजी हे खाणे आरोग्यदायी मानले जाते. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ आपल्याला ऊर्जा प्रदान करून देतात. शेंगदाणा आणि तिळामध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते. यामुळे आपल्या हाडांना वनस्पतीजन्य तेल मिळतं. या तेलामुळे स्नायू आणि हाडे लवचिक राहतात. याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा तर दूर होतो, कारण हिवाळ्यात सर्वांची त्वचा उकलते. तिच्यामध्ये तेलकटपणा निर्माण करण्यासाठी तीळ, लोणी, तूप असे पदार्थ खावे. तसेच या भाज्यांसह दुग्धजन्य पदार्थ देखील खावे, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुमची तब्येत अगदी चांगली राहण्यास मदत मिळते.
तसेच यासोबत बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. बाजरी देखील उष्ण पदार्थ आहे. थंडीमध्ये भोगीची भाजी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी मानली जाते. बाजरीच्या पिठामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि बाजरीची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीचा अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही पदार्थ उष्ण असल्याने शरीराला जास्त ऊब मिळते, थंडी वाजत नाही. आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, यालाही खूप महत्त्व आहे, कारण जानेवारीत पडलेली थंडीही जास्त असते. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी सासूरवाशीन मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात. या दिवशी चुकूनही केस कापणे, नखे कापणे अशी कामे करू नये. कोणत्याही व्यक्तीशी भांडण करू नका, अपशब्द बोलू नका, कोणालाही दुखवू नका, तसेच निंदा नालस्ती करू नका. उलट या दिवशी सत्कार्यामध्ये वेळ घालावा. या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा देखील घेऊ शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे सफेद तीळ टाकावे. एकवीस सफेद तीळ तुम्ही टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे व त्यामध्ये फुलवात लावायची आहे आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. हिंदी भाषेमध्ये देवाला नैवेद्य अर्पण करणे यालाच भोग चढवणे असंही म्हटले जाते. त्यानुसार कमवलेले कष्टाची नीट भाकरी देवाला अर्पण करून देवाला प्रार्थना करावे. तिळाचे तेल, कापसाची वात, दिवा तेवत राहू मध्यान्ह रात या दोन ओळीत केवढा आशय समावलेला आहे पहा. तिळाचे तेल, कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही बरं, तर आपण शेतातून उत्पादित केलेल्या त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहावं. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा, अशी प्रार्थना करावी. आपल्याकडे शेत नाही किंवा आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण बळीराजाला वैभव प्राप्त होऊ दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. कारण बळीराजामुळेच सर्व जीवन सजीव जिवंत आहे. बळीराजा रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला अन्नदाता म्हटले जाते. आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण उपभोग घेऊ शकतो, हे तेवढं खरंच आहे. आता या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जे काही अडचणी अडथळे आहे त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग त्यामध्ये घरामध्ये पैसा येतो, परंतु तो स्थिर राहत नाही, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्ही देवापुढे व्यक्त करू शकता. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो.
आपल्याला या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. भगवान विष्णूंना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा नक्की पूर्ण होते. भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख केला गेला तर यामुळे आपली इच्छा पूर्ण होते. अगदी तुम्हाला हे म्हणणं शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून देखील तुम्ही देऊ शकता, म्हणजे श्रवण केला तरी पण चालेल. या दिवशी जेवढी भगवान विष्णूंची सेवा करू त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकूनही करायचे नाही. यामध्ये मसूर डाळीच्या भाजीचा वापर चुकूनही करायचे नाही. आपण भोगीची भाजी बनवत असताना त्यामध्ये ही भाजी घ्यायची नाही. तसेच तुमच्याकडे खिचडी भात बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा मसूर डाळीचा वापर चुकूनही करायचा नाही. मसुराची डाळ भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. तसेच सोयाबीन सुद्धा या दिवशी चुकून सुद्धा खायची नाही. अगदी भोगीचा अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळपासूनच या भाज्या वर्ज्य कराव्यात. तसेच भोगीच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळी सुद्धा आपल्याला मसूर डाळीचा वापर चुकून सुद्धा करायचा नाही. तसेच मांसाहार देखील आपण टाळायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.